नमस्कार मंडळी, मी Bharti Bharti home kitchen YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. चला आज मस्त एक नवीन रेसिपी. साहित्य पाहणार. रवा घेतलेला आहे मी, ह्या वाटीना दोन वाटी रवा आहे, तुम्हाला मोजून पण दाखवेल. विलायची आणि काही ड्रायफ्रूट घेतलेले आहे आपल्याला टाकण्यासाठी, बाजूला ठेवते हे. नाही मोजून घेणार आहे आपण रवा. बघू शकता एक वाटी, दोन वाटी रवा बघू शकता. आणि ह्याच वाटीनं आपण दीड वाटी साखर घेणार आहे. एक वाटी साखर यात टाकणार, अजून अर्धी वाटी घेणार आहे. बघू शकता दीड वाटी साखर घेतलेली आहे. चला मग एक वाटी तूप घेतलेले आहे आपण, थोडे थोडे करून आपण रवा भाजणार आहे, थोडे थोडे टाकून. बघू शकता आता दोन ते तीन चमचे मी तूप टाकून घेतलेले आणि वितळून घेतलेले आहे. बघू शकता आपण आता रवा टाकणार आहे, गॅस मीडियम हीटवर करणार आहे आणि संपूर्ण रवा आता थोडे थोडा करून मध्यम गॅसवर भाजणार. आपल्याला रवा डार्क वगैरे काळा वगैरे पडू देणार नाही आहे, फक्त असे हलकेसे ब्राऊन कलर आले का आपण दुसरी प्रोसेस करणार. मस्तपैकी पाकीतले rava laddu रेसिपी आहे आज. बघू शकता मीडियम हीटवर आहे गॅस. पुन्हा आपण थोडेसे तूप टाकणार, दोन ते तीन चमचे हलवून घेणार आणि सतत ढवळत नाही येणार नाही ना, एकसारखे भाजणार, एकसारखे. बघू शकता अर्धी वाटी तूप लागलेले आहे भाजण्यासाठी, अर्धी वाटी उरलेले आहे. आता पुढच्या प्रोसेसमध्ये आपल्याला लागणार आहे. हा झिरो नंबरचा रवा आहे, चिरोटी रवा, एकदम बारीक रवा आहे. बघू शकता आपण. आणि जे लाडू खूप चांगले होतात, खूप छान होतात. बघू शकता व्यवस्थित भाजलेला आहे, सुगंध एकदम छान येतोय. थोडेसे ड्रायफ्रूट आहे ते टाकून घेणार आहे आपण, मिक्स करून सोडलेले आहे. रवा छानपैकी भाजून झालेला आहे, गॅस बंद केलेला आहे मी. आता हा रवा दुसऱ्या ताटमध्ये काढणार आपण. बघू शकता साईडला मी रवा काढून घेतलेला आणि व्यवस्थित भाजलेला आहे, मस्तपैकी भाजून झालेला आहे बदामी कलरचा. बघू शकता आपण. पाक करण्यास घेणार आता तीच कढी वापरणार, कढाई वापरणार आहे आणि अर्धी वाटी पाणी दीड वाटीला बघू शकता आपण.
आणि साखर दीड वाटी आहे, रवा दोन वाटी आहे. साखर बुडेल इतकंच पाणी आपण टाकलेले आहे. बघू शकता आपण पाकेसाठी आपल्याला वाटले असता थोडासा शिल्लक पण टाकू शकतो आपण, पण पाक शिजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, त्यासाठी आधीच पाणी कमी टाकायचा. आणि एक तार मस्त पीक करणार आहे. बघू शकता थोडेसे दूध टाकलेले आहे मी, ते स्किप झाला व्हिडिओ, पण पण टाकू शकता पाक्यात, कारण की मळी राहते साखरेची, ती वरती निघण्यास सोपी जाते. बघू शकता ह्या प्रकारे काळवटमणी मळी काढून टाकायची. पाक नितळ होतो मग, बघू शकता नितळ होतो पाक. दोन ते तीन मिनटं झालेले आहे. तर आपण चेक करणार आहे पाकला एक तार झाले का नाही. बघू शकता आपण एक तार तुटत आहे. आपण बोटावर सुद्धा चेक करू शकतो, मी दाखवते तुम्हाला. थोडेसे थेंब घेणार आहे, बाकीचे थंड झाले का पुन्हा चेक करणार आपण. बघू शकता थंड झाल्यावरच एक व्यवस्थित पाक होतो. बघू शकता आता एक तार झालेला आहे तयार. आता पाकात आपण थोडेसे तूप टाकणार आहे. एक तार पाक तयार झालेले आहे, तूप टाकणार. तर पुन्हा दोन तीन चमचे उरलेले आहे, मिक्स करून घेणार याला. गॅस मिडियम हीटवरच आहे. आता रवा टाकून घेणार यात आपण, रवा टाकणार हळूवारपणे. आपण गॅस बंद करून सुद्धा टाकू शकतो. आता ताबडतोब लगेच मिक्स करणार आहे आपण, कारण गुठळ्या होतील त्यासाठी. विलायची पूड व्यवस्थित मिक्स करून घेणार. आता पाक, रवा, विलायची पूड, गॅस बंद करणार आता आणि झाकून ठेवणार आहे थंड होण्यासाठी. चला बाकीची तूप पुन्हा टाकून घेणार. गॅस बंद आहे, फक्त तूप मिक्स करणार आहे मी आधी.
बघू शकता काहीच मिनिटात आपले हे भुसभुशीत होणार आहे. थंड झाले का किती पतले वाटत होते, घाबरायचं काहीच काम नाही. चला लाडू वळवून घेणार मस्तपैकी. झाकण काढून घेणार. उरलेले तूप तेही टाकून घेणार आहे आता आपण. सगळं संपलेलं आहे. वाटीवर तूप, पूर्ण वाटीवर तूप लागलेले आहे आणि व्यवस्थित हाताने मिक्स करणार आहे आता.
चला लाडू वळून घेणार आपण थोडं थोडं मिश्रण घेऊन, आपल्याला जसं वाटलं तसं.